आणि जयंत पाटलांचा चेहरा आहे ना, त्यांच्यापेक्षा मला चांगला माहिती आहे. मी सांगलीत जेवढा गोंधळ दिसतो तेवढा गोंधळ नाही आहेत माणूस. मग लॉटरी सारखे किती मोठे घोटाळे केले, कुठं काय काय भानगडी केल्या. त्या जयंत पाटला माझा सवाल आहे, jayant patil साहेब, सतीश पाटील म्हणून तुमचाच कार्यकर्ता, कुठल्या गावचा? डॉक्टर सतीश पाटील मांगले म्हणून गाव आहे, मांगले, शिराळा तालुक्यातलं मांगले म्हणून गाव आहे. त्यांनी त्यांच्या मुलीचं ऍडमिशन, मुलीच ना, मुलीच्या ऍडमिशनसाठी 70 लाख रुपये यांना दिले होते. याच देशमुखांना 70 लाख रुपये दिले होते. स्वतःच्या पेट्रोल पंपावर कर्ज काढून दिले होते. त्याला ऍडमिशन मिळालं नाही. ते सतीश पाटील जयंत पाटलांना या देशमुखांनी पैसे घेतलेत म्हणून सांगायला गेले, त्यांनी कंप्लेंट केली, त्यांनी बोलवून पण घेतलं होतं त्यांना पैसे द्या म्हणून. त्या सतीश पाटलाचे पैसे परत गेले नाही, बँकेत पैसे भरले नाही म्हणून सतीश पाटलाचा पंप किती दिवस बंद होता? 6 महिने बँकेनं पंप सील केला होता त्याचा. ही जयंत पाटलांना माहिती नाही. आणि जयंत पाटलांचा चेहरा आहे ना, त्यांच्यापेक्षा मला चांगला माहिती आहे. मी सांगलीतच गेलो, सांगलीत होतो मी. जेवढा गोंधळ दिसतो तेवढा गोंधळ नाही आहे माणूस तो. त्याच्या मागचा कटन कारस्थानी, मग कोणी किती फायरिंग केले, कोणी कोणाला मदत केली, कोणाला काय केलं हा विषय सोडा. मग लॉटरी सारखे किती मोठे घोटाळे केले, कुठं काय काय भानगडी केल्या. आता आजचा बैठकीचा विषय नाही, तर किती मुद्दे काय मी सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जयंत पाटलांना सुद्धा अशा लोकांच्या सोबत उभं राहताना, हे jayant patil का नाही उभे राहिले हो? 680 लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत, या विद्यार्थ्यांना अन्याय झाला त्यांना पैसे परत मिळाले पाहिजेत, देशोधडी लागलेली कुटुंब उभी राहिली पाहिजेत.